Wardha जिल्ह्यात पेट्रोल,डिझेल व गॅसच्या दरवाढीला कंटाळून समता सैनिक दल सुरक्षा विभाग प्रमुख यांनी समतानगर येथील मैदानात स्वतःची दुचाकी पेटवून केंद्र सरकारचा निषेध केला. यावेळी सरकारच्या विरोधात घोषणा देऊन निदर्शने करण्यात आले. एकीकडे कोरोना संक्रमण काळात लॉकडाऊनमुळे लोकांचे रोजगार संपले असून हलाखीची परिस्थिती निर्माण झाली आहे. मात्र गेल्या काही दिवसांपासून पेट्रोल,डिझेल व गॅसचे दर मोठ्या प्रमाणात वाढत आहेत. दररोज होणाऱ्या या दरवाढीमुळे सर्वसामान्य नागरिकांची आर्थिक कोंडी होत आहे. कोरोनाच्या संकटात सर्व कामेधंदे ठप्प झाले असताना सर्वसामान्यांना दिलासा मिळणे आवश्यक होता. मात्र केंद्र सरकारच्या धोरणामुळे राज्यातीलच नव्हे तर संपूर्ण भारतातील गरीब शेतकरी, शेतमजूर, व्यापारी वर्गात असंतोष निर्माण झाला आहे. तसेच संपूर्ण देशात पेट्रोल व डिझेलचे सर्वाधिक दर Maharashtra त लागू आहेत. या दरवाढीमुळे केवळ Maharashtra तीलच नव्हे तर देशातील सर्वसामान्यांची सर्रास लूट सुरू असल्याचे चित्र दिसून येत आहे. केंद्र व Maharashtra शासनाने पेट्रोल,डिझेल व गॅसवर केलेली दरवाढ तात्काळ कमी करावी या मागणीकरिता समता सैनिक दल संरक्षण विभाग प्रमुख प्रदीप कांबळे यांच्या नेतृत्वाखाली त्यांची स्वतःची दुचाकी पेटवून निदर्शने करण्यात आली. यावेळी समता सैनिक दल जिल्हा संघटक अभय कुंभारे, जिल्हा संरक्षण विभाग प्रमुख प्रदीप कांबळे, अमोल ताकसांडे, स्वप्नील ताकसांडे, चंदू भगत, रोशन कांबळे, पप्पू पाटील, मार्शल विक्की वागदे, मार्शल ज्योती ताकसांडे, अतुल कांबळे, सीमा वाघमारे, लक्ष्मी ताकसांडे, सम्यक ताकसांडे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
पेट्रोल भरायला पैसे नाही आणि कामधंदे नाही लॉकडाऊनच्या काळात. आणि 110 रुपये पेट्रोल आहे. माणसानं करावं तर करावं का, खायचं का पेट्रोल भरायचं? पेट्रोल टाकायला पैसेच नाहीत, गाडी ठेवून फायदा का? त्याच्यावर जाळली ते बरी. त्या याच्यावर गाडी जाळून मी सरकारला हे सांगणार आहोत का पेट्रोलचे तुम्ही भाव कमी करा, नाहीतर आम्हाला खाण्यापिण्याची सोय तरी करून द्या, आम्ही काय करायचं करी. पेट्रोलचे दर कमी करा, ते सरकारपर्यंत आता पोचलं पाहिजे की पेट्रोल दर, डिझेल दर कमी झाले पाहिजे.
हां हां. अच्छा. हां हां.
अनाज तेल 200 रुपये किलो झालं, अनाज पाणी झालं, माणसं कमावून का काही लॉकडाऊनच्या अजून एक दिवस लोकांना काम नाही, घरी तर खाले अनाज नाही, मग माणूस गाडी चालवून काय फायदा?
हां, तुम्ही. मी.
नुसते चौकस करायचं गाडी चालवून. प्रशासन मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.